कोणत्याही पालेभाजीची अशी गरगटी म्हणजेच पातळ भाजी करताना दोन टिपा सांगते. पहिली टीप, त्याला दाटसरपणा येण्यासाठी पीठ व्यवस्थित लावता आलं पाहिजे आणि दुसरी टीप, फोडणी व्यवस्थित चरचरीत अशी बसली पाहिजे. फोडणीचा आवाज तर येऊ देतच, पण 2-3 शिंका देखील आल्या पाहिजेत फोडणी टाकल्याने, तेव्हा जाऊन कुठे ह्या भाजीला चव लागते. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, Cooking with Bhagyashreeमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे मेथीच्या भाजीचं गरगटं बनवणार आहे, पातळ भाजी. त्यासाठी मी इथे थोडीशी चुक्याची पाने घेतलेली आहे. हा आंबट चुका आहे आणि मेथीची अशी लांब लांबच अशी भाजी घेतलेली आहे, जी मी पाण्यातून धुवून घेते. धुवून स्वच्छ आपल्याला ही भाजी चिरून घ्यायची आहे. जास्त ही बारीक पाने पाने अशी सुक्या भाजीला आपण जशी निवडतो तशी घ्यायची गरज नाही आहे. आपण ही भाजी गरगटीसाठी चिरून घेणार आहे, त्यामुळे थोडीशी लांब लांबच निवडली तरी चालते. आणि तुम्हाला चुका घालणे बिलकुल ऑप्शनल आहे. जर चुक्याची भाजी असेल नसेल तर तुम्ही घालू शकता आणि नसेल तर राहू देऊ शकता, कारण चवीला गरगटं थोडंसं आंबूस लागावे यासाठी मी ते चुक्याची थोडीशी पाने घेतलेली आहेत. नसेल तर तुम्ही चिंच देखील वापरू शकता. आता ही भाजी आपल्याला छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून नितळून ठेवलेली भाजी ही मी चिरून घेते. सुकी भाजी करताना आपण मेथी कशीही घेतली तरी चालते, कारण आपल्याला त्यावेळेस त्याची पानेच घ्यायला लागतात. पण इथं पातळ जी भाजी बनवणार आहे ना, त्यासाठी मेथी कवळी घ्या, म्हणजे आपली जी भाजी आहे ना, जी पातळ भाजी आपण बनवणार आहे ती कडवट नाही होणार, कारण निबर अशा भाजीचे कडवट होऊ शकतं गरगटं, म्हणून कवळी मेथी घ्या. आणि दुसरं म्हणजे ही भाजी शक्यतो थंडीतच करायची, जेणेकरून ही आपल्याला बाजरीच्या भाकरीसोबत भातासोबत एकदम भारी आणि छान लागते. आता अशा पद्धतीने इथे मी बारीक अशी मेथीची ही भाजी सर्व चिरून घेत आहे. एकदम छान बारीक अशी ही भाजी चिरून घेतली आहे आपण इथे. आता यामध्ये भाजी शिजवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य सांगते. भाजी मी कुकरला शिजवत घालणार आहे, त्यासाठी मी इथं कुकर घेतलेला आहे. तर ही मी कुकरमध्येच शिजवणार आहे भाजी, यासाठी सगळी भाजी कुकरमध्ये घालून घेऊया.
ही चुक्याची देखील पाने मी यामध्ये घालून घेते, जेणेकरून आपल्या भाजीला खूप छान असा आंबटपणा येईल. थोडंसं हलकं असं आंबट असं गरगट ही पातळ भाजी लागते, छान होते. यामध्ये आपण घालणार आहे अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ. तुमच्याकडे तुरीची डाळ असेल तरी ती देखील वापरू शकता तुम्ही. आणि इथे पाणी घालून आपल्याला कुकरचं झाकण लावून याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अगदी पटकन शिजते भाजी, पण यातील डाळ आणि शेंगदाणे शिजण्यासाठी 3 शिट्ट्या करून घेऊ. आता तोपर्यंत इकडं वाटणासाठी मी 10-12 हिरव्या मिरच्या आणि लसूण भरपूर घ्यायचा. लसूण पाकळ्या आणि थोडेसे जिरे घेतलेले आहेत. हे मिक्सरमधून आपण बारीक वाटून घेऊ. लसूण जास्त घालायचं कारण आपण दुसरं काही या भाजीला फोडणीमध्ये घालणार नाही, त्यामुळे मी इथं 2 मोठे गड्डे लसूण सोलून घेतला आहे. पाणी न घालता हे आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. जेव्हा आपण भाजी शिजायला घालतो त्यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्या थोड्याशा घालू शकता, जेणेकरून भाजीला खूप छान चव लागते. आता इथं आपण हे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता इकडं आपला कुकरही थंड झालेला आहे, भाजी शिजून तयार आहे. याला आपण छान असं रवीनं घोटून घेणार आहे. भाजी आपली छान अशी शिजून झालेली आहे. आता ही आपल्याला इथं बाजरीचं पीठ मी इथं वापरत आहे. तुम्ही हवं असेल तर बेसन देखील घालू शकता. बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, कोणतंही पीठ यामध्ये घालून आपल्याला रवीने अशी छानशी घोटून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखा दाटसरपणा या भाजीला येतो. छान अशी रवीने घोटून घेतलेली आहे इथं भाजी मी. आता एका भांड्यात काढून घेते. हे पहा, बाजरीच्या पिठामुळे किती दाटसरपणा आलेला आहे. आता भाजी छान अशी घोटून झालेली आहे. चला तर मग आता फोडणी तयार करू. इथे माझ्याकडे इलेक्ट्रिकल शेगडी आहे, यावरती मी ही कढई ठेवून यामध्येच फोडणी करणार आहे. यामध्येच मी भाजी फोडणी टाकणार आहे. तेल टाकलेलं आहे, साधारण 2 चमचे तेल घालून घ्यायचं आणि तेल चांगलं व्यवस्थित छान तापू द्यायचं आणि मगच फोडणी करायची. तेल छान असं गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरीची फोडणी करायची आहे.
कारण जिरे आपण मगाशी हिरव्या मिरचीच्या वाटणात घातलेलं आहे. हे बघा, मोहरी छान अशी तडतडली, मस्त तेल तापलेलं आहे, चटाचटा उडू लागली मोहरी. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घेऊया. वाटण छान असं परतून घ्यायचं. एक मिनिटभर असं लसणाचा, मिरचीचा सगळा तेलामध्ये स्वाद आला पाहिजे म्हणून छान असं वाटण हे परतून घेतलं. नंतर यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता ही हळद यामध्ये मिक्स झाली की लगेच जे आपण गरगटी मेथीची काढलेली आहे, म्हणजे जी भाजी काढलेली आहे ती यामध्ये फोडणीला घालून घ्यायची. आता इथं आपली फोडणी तयार झालेली आहे. आता जी आपण भाजी काढली ती भाजी ओतून चरचरीत अशी फोडणी देऊया. हे पहा, मस्त अशी फोडणी बसलेली आहे. खूप छान चवीला लागते अशी ही भाजी. आता यावरती मी काही पाणी जास्त घालणार नाही आहे, कारण ही आत्ताच पातळ आहे आणि एवढीच पातळ आणि एवढीच दाटसर अशी ठेवायची आहे भाजी. जास्त ही पातळ छान नाही लागत. अशी खमंग आणि मस्त फोडणी बसलेली आहे आणि खूप छान असा सुवास येत आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. आणि मंद आचेवर ह्याला 5 ते 6 मिनटं आतमध्ये असं शिजू देऊया, जेणेकरून त्याचा असं उकळी येताना रटरट आवाज येईल असं शिजून देऊया. इथे पहा, मस्त अशी उकळी यायला लागलेली आहे. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. मस्त दाटसरपणा येतो याला, छान अशी उकळी यायला लागलेली आहे. आणि मी या भाजीमध्ये चुक्याची पाने वापरलेली आहेत. जर तुम्हाला चुक्याची पाने नसतील घालायची तर तुम्ही या स्टेजला चिंच आणि गूळ घालू शकता, जेणेकरून ह्या गरगटीमध्ये आंबूसपणा येईल, थोडा गोडसरपणा देखील येईल. पण मी इथे आंबट चुका वापरल्यामुळे चिंच गूळ नाही वापरत.
थोडंसं आंबूस असल्यावरच हे भाजी गरगटी खूप छान लागतं चवीला. आणि इथे फायनली आपली मेथीची भाजी, मेथीची गरगटी तयार झालेली आहे. ही तुम्ही बाजरीच्या, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता आणि जास्त करून मस्त अशी ही भातासोबत लागते. भातासोबत खायला एक नंबर लागते. मला तर भाकरी चपातीपेक्षा भातासोबत खायला जास्त आवडते. तुम्हाला कशासोबत खायला आवडते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा माझ्या मेथीच्या भाजीचा गरगटीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. आणि आपल्या ह्या चॅनलवर नवीन असाल तर Cooking with Bhagyashri या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.